वसंतराव नाईक जिल्हा परिषद शाळेत अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा. दरवर्षीप्रमाणे मानोरा तालुक्यातील विठोली येथील वसंतराव नाईक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संपूर्ण विठोली गावात प्राथमिक शाळेचे तसेच हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक वृंद यांनी प्रभात फेरी काढण्यात आली, ज्यामध्ये लहान लहान मुले मुली सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भारत माता की जय, महात्मा गांधी की जय, स्वातंत्र्य दिन चिराई होच्या घोषणा देत संपूर्ण गावात स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढून वसंतराव नाईक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे येऊन सर्वप्रथम शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुभाष गोरे यांनी मुख्याध्यापक श्री काईटसर यांनी महात्मा गांधी यांच्या छायाचित्राला हार हार अर्पण केले, तर ज्येष्ठ शिक्षक प्रकाश वानखडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करत पूजन केले. त्याचप्रमाणे विठोली येथील सरपंच जयमालाताई पाटील यांनी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करीत पूजन केले व शाळेचे मुख्याध्यापक श्री काईटसर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी Shri Verma sir, Sachin sir, Mankari sir, Adule sir, Barshe sir, Ram sir, Mehre sir उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा बिटोडे सहाय्यक शिक्षिका तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अमित देशपांडे यांनी केले. सदर कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. Gajanan Panditkar, Washim twenty four news.